सुलताना रेशम तारे धडधड का वाजू लागे, स्वप्नांचा रंग नव्याने कळला, रंगून या प्रेमात मी झाले तुझी
हो.
o bawri.
Wow.
हो हो.
Wow. I send this to Sony sir.
वा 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 वा, क्या बात है.
Wow.
हे कधी गाण्याचं वेड कधीपासून लागलं आहे?
आधीपासनं होतं, लहानपणापासनं मी थोडंसं शास्त्रीय संगीत पण शिकले.
हं. बर. हो हो. वा.
बट मध्ये सोडावं लागलं कारण का आईनी माझे इतके क्लासेस लावले होते, डान्स, भरतनाट्यम, हे ते, तर मला ना म्हणजे त्यासाठी आईलाच वेळ मिळाला नाही.
<laughs>
So I had to leave and somewhere लॉकडाऊनमध्ये ते परत आलं सगळं. ॲक्टिंग नाही करू शकत, कॅमेरासमोर येऊ नाही शकत, घरी बसून काय करणार? Then I started training my voice आणि मग I started composing, I started writing आणि मग started taking out my
हं. बर.
Wow.
independent music.
भाई talent भरभर है यहाँ पे.
So multi talented, multi faceted.
हो हो हो, <laughs> क्या hardik shubhechha.
<laughs>
<laughs>